Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते व युवा उद्योजक सारंग नवले यांचा वाढदिवस अत्यंत साध्या पण उत्साही वातावरणात नवले I T park येथे साजरा करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, व्यावसायिक अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. खडकवासला मतदारसंघासह पुणे शहरातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सारंग नवले हे माजी नगरसेवक बाळासाहेब आप्पा नवले यांचे चिरंजीव असल्याने त्यांचा राजकीय क्षेत्रात चांगला लौकिक आहे. त्यांनी भारतीय जनता युवा मोर्चा खडकवासला पूर्व अध्यक्षपद भूषवले आहे. धायरी वडगाव परिसरातील विविध प्रश्न सातत्याने मांडून त्यांनी जनतेच्या प्रश्नांना नेहमी आवाज दिला आहे. यावरून त्यांच्याविषयी जनतेच्या मनात असलेले प्रेम दिसून येत दिसून येते. स्वतःच्या मनोगतात सारंग नवले यांनी आगामी काळातही कार्यरत राहून जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहण्याचा संकल्प व्यक्त केला. मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छांचा त्यांनी स्वीकार करत सर्वांचे आभार मानले. यावेळी अनेक सर्वपक्षीय मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. अत्यंत उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.